नमस्ते फ्रेंड्स, आज आपण चटपटीत आणि झटपट असे इन्स्टंट गाजर आणि मुळ्याचं लोणचं बनवतोय. चवीला तर अप्रतिमच लागतं. ज्या वेळेला आपल्याला भाजी उपलब्ध नाही आहे किंवा भाजी खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचं लोणचं तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता किंवा मग डाळ भातासोबत तोंडी लावण्यासाठी अशा पद्धतीचं लोणचं तुम्ही नक्कीच ट्राय करा. जेवणासोबत बऱ्याच वेळेला सलाड खाण्याचाही आपल्याला कंटाळा येऊन जातो, त्यावेळेला तुम्ही असं हे लोणचं नक्कीच ट्राय करू शकता. पौष्टिक आहे आणि बनवायलाही खूप सोपं आहे. माझ्या रेसिपीज जर का तुम्हाला सर्व आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच छान छान रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. पटकन सुरुवात करूयात. गाजर आणि मुळ्याचं इन्स्टंट लोणचं बनवण्यासाठी इथे मी 2 गाजर आणि 2 मुळे घेतलेले आहेत ताजे. आता बऱ्याच वेळेला काय होतं ना की या मुळ्यांवरती भरपूर अशी माती असते किंवा गाजरवर सुद्धा बऱ्यापैकी माती असते, तर आपल्याला हे स्वच्छ धुवून सुद्धा निघत नाही. त्यामुळेच आहे ना पिलरच्या मदतीने यांची आपल्याला साल काढून घ्यायची आहे, म्हणजे बऱ्यापैकी हे स्वच्छ होऊन जातं. आज आपण हे इन्स्टंट लोणचं बनवण्यासाठी जो काही मसाला बनवणार आहोत किंवा तयार करणार आहोत तर त्या मसाल्यापासून तुम्ही इतरही बऱ्याच प्रकारचे लोणचे तयार करून घेऊ शकता. मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, जसं की व्हेजिटेबल लोणचं जे बनवतात म्हणजे मिरची, गाजर, मुळा आणि कोबी, आणखी तुम्ही भाज्या याच्यामध्ये ॲड करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीचं लोणचं तुम्ही इन्स्टंट हे व्हेजिटेबल बनवू शकता. खूप छान लागतं, चविष्ट लागतं. तुम्ही माझ्या या पद्धतीने नक्की हे लोणचं रेसिपी ट्राय करा. पिलरच्या मदतीने अगदी व्यवस्थित यांचे साल इथे निघून तयार झालेले आहेत. कडेचा भागसुद्धा सुरीच्या मदतीने इथे मी काढून घेते. अतिशय स्वच्छ इथे आपलं गाजर आणि मुळा तयार झालेला आहे. चला तर पुढची तयारी करूयात. मोठ्या किसणीने आपल्याला इथे हे गाजर आणि मुळा या पद्धतीने किसून घ्यायचा आहे. लांबट लांबट आकारामध्ये आपल्याला हा मुळा किंवा गाजर किसून घ्यायचा आहे. अगदी मी दाखवते त्याच पद्धतीने. शक्यतो अशा प्रकारच्या जाड किसणीचा इथे वापर करायचा आहे. जाड किसणी नसेल तर पातळ किसणीचाही वापर तुम्ही इथे करू शकता, पण लक्षात मात्र एवढंच ठेवायचं आहे की आपल्याला लांब लांब असे हे याचे पातळ काप तयार करून घ्यायचे आहेत. अगदी मी दाखवते ना तशाच पद्धतीने किसणीने किसलं ना की लांबट लांबट असे इथे हे पातळ काप तयार होतात. खूप सोपी पद्धत आहे. चला तर सेम पद्धतीने इथे मी सर्वच हे गाजर आणि मुळा किसून घेते. जाड किसणीने अगदी परफेक्ट काम आपलं झालेलं आहे, मस्तच. आता हा जो काही किस आहे गाजर आणि मुळ्याचा, तर ते आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. मुळा इथे किसून घेत असताना त्याचा स्ट्रॉंग वास येऊ शकतो, पण लोणचं बनवल्यानंतर हा जो काही स्ट्रॉंग वास आहे ना तर तो अगदी निघून जातो, कारण आपण हे अर्धा तास असंच हे मीठ आणि हळद लावून याला बाजूला ठेवणार आहोत. त्यामुळे काय होणार आहे ना की मुळ्याचा जो काही उग्र वास आहे ना तर तो निघून जातो. अजिबात लोणच्याला वास वगैरे येत नाही. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे, जेणेकरून ते मीठ आतपर्यंत मुरतं, म्हणूनच जास्तीचं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हळद घालायची आहे 1 चमचा आणि आपल्याला हे अर्धा तासासाठी असंच बाजूला झाकण ठेवून द्यायचं आहे. हळद आणि मिठाने काय होतं ना की याला पाणी सुटतं आणि पाण्यामुळे काय होणार आहे की आपला जो काही मुळ्याचा उग्र वास आहे तर तो निघून जाणार आहे. लोणचं खाताना असं वाटतच नाही की यामध्ये आपण मुळा घातलेला आहे ते. ज्या वेळेला डाळ भातासोबत सुद्धा आपल्याला चटणी खावीशी वाटते किंवा कधी कधी लसूण आणि मिरची आपल्याला खावीशी वाटते, तर त्यावेळेला तुम्ही हे लोणचं नक्की ट्राय करा. सर्वांनाच घरातल्या मंडळीला आवडेल ही मी तुम्हाला खात्री देते. हळद आणि मीठ असं हे गाजर आणि मुळ्याला सर्वच बाजूंनी एकसारखं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे ते आतपर्यंत मुरेल. लोणच्याचा मसाला तयार करायला घेऊयात. मोहरीची डाळ 20 ग्रॅम घेतलेली आहे. आता ही डाळ किंवा हे सर्वच पदार्थ कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला सहज उपलब्ध आहेत. त्यानंतर इथे धने घ्यायचे आहेत, बडीशेप घ्यायची आहे, जिरे आणि मेथीदाणे घ्यायचे आहेत. सर्वांचंच प्रमाण मी इथे बाजूला तुम्हाला देतच आहे. कोणताही पदार्थ बनवायचं म्हटलं ना की त्यासाठी अचूक साहित्य आणि प्रमाण माहीत असणं गरजेचं आहे. या घेतलेल्या मसाल्यांपासून आपण इतरही बऱ्याच प्रकारचे लोणचे बनवू शकतो. हे प्रमाण जरी जास्तीचं असलं तरी तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा हा मसाला बनवून ठेवू शकता. पुढची तयारी करूयात. घेतलेले सर्वच पदार्थ आपल्याला अगदी स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. कोणत्याही पद्धतीची घाई करायची नाही, कारण आपण हे पदार्थ वर्षभर टिकवणार असतो, त्यामुळे अगदीच घाई करायची नाही. स्लो गॅसवरती आपल्याला ही मोहरीची डाळ सतत हलवत एकसारख्या रंगावर भाजून घ्यायची आहे. खूप जास्त डार्क रंगावर भाजायची नाही, नाहीतर मग ही कडवटसुद्धा लागते आणि करपटसुद्धा लागते. त्यामुळेच इथे ही काळजी घ्यायची आहे. सतत हलवत आपल्याला ही मोहरीची डाळ 2 ते 3 मिनिटं अशी भाजून घ्यायची आहे. भाजून झाल्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये आपल्याला ही जी डाळ आहे ना मोहरीची, ती थंड होण्याकरिता काढून घ्यायची आहे. कोणत्याही पद्धतीचं लोणचं बनवण्यासाठी मोहरीची डाळ ही आवर्जून वापरतात, त्यामुळे या दिवसांमध्ये ना ही मोहरीची डाळ जी आहे ना ती तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळून जाईल. आता तुम्ही इथे पाहू शकताय हलकासा रंग बदललेला आहे, तर लगेचच ही डाळ काढून घेऊयात. त्यानंतर आपल्याला अगदी स्लो गॅसवरती धनेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. धने खूप डार्क रंगावरती भाजायचे नाही, हलकासा यामधून धूर निघू लागला की लगेचच आपल्याला हे जे धने आहेत ना तर ते बाजूला काढून घ्यायचे आहेत. सतत हलवत एकसारख्या रंगावरती धनेसुद्धा आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. या सर्वच मसाल्यांमुळे लोणच्याला अगदी मस्त अशी चव येऊन जाते. धने भाजून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये इथे बडीशेप घालायची आहे. जिरे आणि मेथीदाणे एकाच वेळेला घालून घ्यायचे, कारण पॅन अगदी तापलेला आहे, त्यामुळे सर्वच जिन्नस करपू न देता अगदी आपल्याला लक्षात घेऊनच हे सर्वच पदार्थ एकसारखे भाजून घ्यायचेत. खूप जास्त करपवायचे नाहीत, करपवले तर मेथीदाणेसुद्धा कडवट लागतील आणि लोणचंसुद्धा आपलं इथे खराब होऊ शकतं, त्यामुळे अगदी इथे काळजीच घ्यायची आहे. सर्वच पदार्थ भाजून झाल्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवायचे आहेत आणि फॅन चालू करून द्यायचा आहे, म्हणजे हे पदार्थ लवकरच थंड होऊन जातील. अजिबात आपल्याला गरम गरम असताना पुढची प्रोसेस करायची नाही, याचं मी खास कारण तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता या पद्धतीने तुम्ही इथे बघू शकताय की सर्वच पदार्थ आपले इथे मस्त असे भाजून तयार झालेले आहेत. आता हे हलकेसे बोटाने असे पसरवून द्यायचे आहेत, जेणेकरून ते पटकन थंड सुद्धा होतील. लोणच्यासारखे हे पदार्थ आपण वर्षभर टिकवणार असतो, त्यामुळे ना छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आता हे जे सर्व पदार्थ आहेत ना, तर ते भाजून झाल्यानंतर त्यांना एक प्रकारचा घाम देखील येतो, त्यामुळे ना त्याची जी वाफ आहे ना ती पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणजे हे पदार्थ ओलसर अजिबात राहत नाही. तर ही टिपसुद्धा अगदी महत्त्वाची आहे. गाजर आणि मुळा अगदी व्यवस्थित इथे भिजून तयार झालेला आहे, सॉफ्ट झालेला आहे, अगदी मऊ आपला इथे गाजर आणि मुळा तयार झालेला आहे. पाणी सुटलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकताय. उग्र जो काही मुळ्याचा वास येत होता तर तो सुद्धा निघून गेलेला आहे. आता जितकं शक्य होईल तितकं आपल्याला यामधलं पाणी रिलीज करून घ्यायचंय, काढून घ्यायचंय. हातांनी अगदी जोरात प्रेस करून शक्य होईल तेवढं यामधलं पाणी काढून घ्यायचंय आपल्याला. 7 ते 8 दिवस हे लोणचं टिकण्यासही मदत होते असं हे पाणी काढून घेतल्यामुळे. लोणचं तयार केल्यानंतर ते फ्रीजमध्येच ठेवायचं आहे, वर ठेवायचं नाही. फोडणी देणार आहोत आपण, तर त्यासाठी इथे मी 3 ते 4 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरचीमुळे अतिशय उत्तम चव येऊन जाते. त्यानंतर हिंग घालायचा आहे 1 चमचा. हिंगामुळे अतिशय छान फ्लेवर येऊन जातो. आज आपण इथे मोहरी वापरलेली नाही आहे, त्यासाठी त्याऐवजी इथे आपण हे काळे तिळांचा वापर केलेला आहे. काळे तिळाला बरेच जण कलौंजी असेही म्हणतात. त्यानंतर 1 चमचा यामध्ये लाल तिखटही घातलेला आहे रंगासाठी. हे जे तिखट आहे ते खूप जास्त तिखट नाही आहे, फक्त रंग लाल आहे यांचा. काश्मीरी लाल मिर्च पावडर म्हणू शकतो आपण याला. आता ही जी काही मिरची आहे ना तर ती कुरकुरीत होईस तोपर्यंत आपल्याला हा मसाला असा परतून घ्यायचा आहे अगदी कमी गॅसवरती. आणि त्यानंतर कुरकुरीत झाल्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा मीठ घालायचं आहे, कारण आपण अगोदरही गाजर मुळ्यामध्ये मीठ घातलेलं आहे, तर खूप जास्तीचं होऊ नये, तरीसुद्धा थोडंसं मीठ घातलेलं आहे यामध्ये मी. आता तुम्ही म्हणाल की मुळा जो काही आहे ना तर तो चवीला तिखट असतो, पण आपण त्यामध्ये हळद आणि मीठ लावून घेतल्यामुळे मुळ्याचा तिखटपणा आणि उग्रवास बऱ्यापैकी कमी होऊन जातो. त्यामुळेच आपल्याला यामध्ये फ्लेवर ॲड करायचे आहे.
चुरचुरीत अशी ही फोडणी गाजर आणि मुळ्यावरती या पद्धतीने घालून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण जो काही लोणच्याचा मसाला तयार केला होता तर एक छोटी वाटी म्हणजे साधारण 2 ते 3 चमचे मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. बाकीचा उरलेला जो काही मसाला आहे तो मी फ्रीजमध्ये ठेवून घेतलेला आहे. त्या मसाल्यांपासून मिरचीचं लोणचं मी तयार करू शकते, व्हेजिटेबल लोणचं तयार करून घेऊ शकते किंवा मग जे काही कैऱ्या लवकर बाजारामध्ये येतात, शक्यतो मार्चमध्ये किंवा फेब्रुवारी मार्चमध्ये येतात, तर त्या कैऱ्यांचंसुद्धा लोणचं आपण इन्स्टंट बनवून घेऊ शकतो. तुम्ही आणखीन कोणत्या कोणत्या प्रकारचे लोणचं बनवता ते मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. घातलेली फोडणी आणि मसाला सर्वच अगदी एकसारखं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे परफेक्ट. आता या लोणच्यामध्ये आपल्याला अगदी खास पदार्थ घालायचा आहे. इथे मी एक छोटी वाटी विनेगर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर का विनेगर अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे मोठा एक लिंबूचा रस यामध्ये घालायचा आहे, ज्यामुळे हे जे काही लिंबू रस आहे ना ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि आपलं लोणचं इथे बिलकुल खराब होत नाही. विनेगर घातल्यामुळे सुद्धा लोणच्याला फ्लेवर तर जबरदस्त येतोच, शिवाय हे अजिबात खराब होत नाही. 8 ते 10 दिवस अगदी आरामशीर तुम्ही हे फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकता. तयार केलेलं हे लोणचं तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा मग नुसत्या व्हाईट भातासोबत म्हणजे पांढऱ्या भातासोबत तुम्ही खाऊ शकता. अप्रतिम चवीचं काम हे करतं, भाजीचं काम करतं. म्हणजे भाजी करण्याची टेन्शन नाही आहे. बऱ्याच वेळेला असं होतं ना की आता भाजी काय बनवू, मग भाजी अवेलेबल नसते, मग मुलांनाही बऱ्यापैकी भाजी आवडत नाही कधी कधी. तर अशा वेळेला तुम्ही असं हे लोणचं फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकता की पटकन आपल्याला हे मुलांना खाण्यासाठी देता येईल. तोंडी लावण्यासाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्हीच आणखी कोणत्या पद्धतीचे लोणचं बनवता मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच अशाच छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.